करुण तुझ आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्या तांड, डफावर थाप तुंतुण्या तांड. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. गातो शिवप्रभूंचे गुणगान जी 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 जी. गातो शिवप्रभूंचे गुणगान जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर आहे. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर केले जर पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीतो भगवती माय सरस्वती, द्यावी मजमती. वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास. गातो अकोलकर शाहीर इतिहास जी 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 जी. अकोलकर शाहीर गातो इतिहास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाचा. धन्य ती जिजाई माऊली जिच्या हाती पाण्याची दरी, जी देशाचा उद्धार करी, जिने शिवबाला घडवलं वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलं. म्हणून शिवाजी राजे जन्माला आले. आणि अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरण्याला तोरण बांधलं आणि मर्द मावळा जमा केला. तर हा माझा मर्द मावळा कसा होता? कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे आहे. सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर. सोळा वर्षाचा होता बहादर, असा शिव छत्रपती हलधर जी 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 जी. असा शिव छत्रपती हलधर जी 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 जी. आणि अशा या राजाला पकडण्यासाठी खानानं तपातील मांडलेला विडा उचलला आणि गर्जना केली, हम लाएंगे शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. खान निघाला. खान मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. खानानं तुळजापूर सोडलं. खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवबाला धरणार कधी. आणि इकडे जिजाऊ मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना प्रार्थना करत होत्या की जगदंबे दे स्वामिनी शक्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला. जगत जननी माय भवानी कुल स्वामिनी प्रसन्न हो. अन शुभाच्या क्रूर खानाच्या भेटीसाठी जातोय, त्याला बळ दे, यश दे. आणि अखेर भेटीची जागा ठरली ती म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याशी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आहे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करीन काही कल्पना युक्तीची, जी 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 जी. करीन काही कल्पना युक्तीची, जी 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 जी. अन रा- खाना राजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभरिला, भेटीसाठी छान उभरिला. नक्षीदार शामियानेला, नक्षीदार शामियानेला. आणि अशाला शामियानात खान डौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आहा हा, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी जी हाजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं, अंधकार केला. खान अभिमान मानेला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर वाज झाला, चिलखत वत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बी चढा कल्लेला, वाघना खानचा मारा केला, टळा टळा पारड बोताला. खानाचा कोथळा बाहेर आला, जी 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 जी. खानाचा कोथळा बाहेर आला, जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर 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 हर! धन्यवाद.